चला, आज विकतच्यासारखी पावभाजी बनवायची तर आहे, पण आहे त्या साहित्यामध्ये बनवूयात. त्यामुळे घरात असतील नसेल ते मी व्हेजिटेबल्स घेतले, ते म्हणजेच बीट घेतलं, अर्धा बीट घेतलं कापून मस्त स्वच्छ असं. त्यानंतर टोमॅटो घेतले 3 ते 4 मीडियम साईजचे, मस्त कट करून ते पण टाकून घेतले. त्यानंतर फ्लॉवर टाकून घेतला, एक वांगं टाकून घेतलं. त्यानंतर 3 ते 4 सिमला मिरची टाकल्या, कारण सिमला मिरची आणि फ्लॉवर घरामध्ये कोणी खात नाही, त्यामुळे असं पावभाजीसारखी भाजी केली की सर्वजण खातात. आणि इथे एक बटाटा पण टाकलेला आहे, त्याच्यावरचं साल काढून घेतला आणि कट करून छान बटाटा पण तो पण टाकून घेतला. आता मी कुकरला हे सर्व व्हेजिटेबल्स उकडण्यासाठी लावणार आहे. मस्त स्मूथ असे एकदम मऊसर शिजतील. 2 ग्लास पाणी टाकून घेते. यामध्ये व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे किंवा कुठेही व्हिडिओचा स्पीड पण फास्ट केलेला नाही आहे, कारण तुम्हाला पण समजलं पाहिजे नक्की काय बनवते मी ते, कारण तुमची पण पद्धत खूप वेगळी असेल, माझी पद्धत वेगळी आहे. त्यामुळे माझ्या पद्धतीनुसार कशी बनवायची बघा. घरगुती पावभाजी जे की आपल्या घरातील लहान मुलं किंवा मोठे पण माणसं खात नसतात, जसं की फ्लॉवर, सिमला मिरची, वांगं, तर अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून त्यांना देऊ शकता. तर 3 शिट्ट्या काढून घेतल्या मस्त हाय फ्लेमवरती आणि तुम्ही पाहता त्याप्रमाणे भाजी स्मॅश करून घेतली. तो व्हिडिओ स्किप झाला नेहमीप्रमाणे. आता कढई ठेवली गॅसवरती. विकतच्यासारखी नाही बरं का, पण घरामध्ये टेस्टी अशी भाजी ही बनतेच पावभाजीसारखीच, सेम टू सेम. तर इथे कढईमध्ये जिरे टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतली आणि आता आपलं जे सिक्रेट वाटण आहे ते म्हणजेच लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं याचं वाटण. ह्याच्यामध्ये कोथिंबीर जास्त असते, कारण एकदम जेव्हा कोथिंबीर मी आणते तेव्हा मी अशी मीठ टाकून छान असं वाटण करून ठेवते, किंवा त्यामुळे मला कधी पण वाटायला म्हणजे भाजी करायला वाटण करायची गरज लागत नाही. ऐन टायमाला पण मी गडबडीच्या वेळेस पण हे वाटण वापरून मस्त अशा भाज्या बनवू शकते. तुम्ही पण असं करू शकता. या व्हिडिओची लिंक किंवा मी हा व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती पोस्ट केला आहे, तुम्ही नक्की एकदा पाहून घ्या कसं बनवायचं ते वाटण. आणि आता वाटण टाकलेलं आहे एक पळी, आणि तेव्हा तुम्ही वाटण बनवाल ना त्यामध्ये दुसरा चमचा घालायचा नाही, प्रत्येक वेळी नवीन चमचा घालायचा. जो चमचा तुम्ही वापराल तो चमचा धुवायला टाकायचा, परत परत तो चमचा वापरला तर वाटण खराब होऊ शकतं. मी फ्रीजरमध्ये हे वाटण स्टोअर करून ठेवते. आता वाटण टाकलं आहे, मस्त हलवून घ्यायचं आहे. तेल थोडंसं टाकलं आहे, कारण यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकल्यामुळे त्याला ऑलरेडी तेल सुटतंच. तर आता आपण यामध्ये हळद, त्यानंतर गरम मसाला, धनेजिरे पावडर, त्यानंतर घाटी मसाला, आपला कांदा लसूण मसाला आणि घरगुती लाल तिखट हे सर्व काही मसाले ॲड करणार आहेत. आणि थोडासा मी ॲडिशनल पावभाजी मसाला आहे तो पण ॲड करणार आहे. सर्व मसाले टाकून झाले की आपल्याला या वाटणामध्ये हे मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि ही भाजी जेवढ्याच तेवढी बनवा, म्हणजे आत्ता बनवली तर संध्याकाळी खायला होईल अशा प्रकारे बनवू नका, कारण ती नितळ्यासारखी होते. जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हाच ती संपेल किंवा थोडीशी शिल्लक राहील एवढीच करा, म्हणजे जेवढ्याच तेवढी करा, जास्त करायला जाऊ नका.
ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस छान लागते, गरमागरम खायची मस्त अशी. रोटीसोबत खाऊ शकतात किंवा पावसोबत पण खाऊ शकतात, पावासोबत पण. आम्ही तर चपातीसोबत खातो. मस्त अशी पौष्टिक, कारण एवढं सगळं व्हेजिटेबल्स पोटामध्ये जातात आणि आपण मैद्याचं म्हणजेच पाव खाल्ला तर ते डायजेस्ट होणार नाही, त्यामुळे आम्ही तर चपाती प्रेफर करतो किंवा पोळी फुलका यासोबत तुम्ही खाऊ शकता. आता मसाले पूर्ण असे मसाल्यामध्ये मिक्स केले जे आपण वाटण टाकलेलं त्यामध्ये, आणि आपली ही स्मॅश करून घेतलेली मिक्स व्हेजिटेबल्सची भाजी पण टाकून घेतली कुकरमधली. मस्त हलवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं याला. आणि आपल्याकडे कोथिंबीर असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. असं जर वाटण तुम्ही यूज केलं तर कोथिंबीर नाही टाकली तरी पण चालेल, कारण आपण त्या वाटणामध्ये कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे वरून दिसायला काय कोथिंबीर दिसते, पण आपल्या वाटणामध्ये पण जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरची टेस्ट आपल्या भाजीमध्ये पूर्णपणे लागते. तर भाजीला एक बारीकशी उकळी आली, त्याप्रमाणे मी दाखवते तुम्हाला आता की आपल्याला कोथिंबीर टाकायची. वरून माझ्याकडे आहे, तुमच्याकडे नसेल, ज्यांच्या घरी फ्रीज नाही आहे, म्हणजे खूप काय काहींकडे प्रॉब्लेम असतात, तर नाही टाकली तरी चालेल. असं वाटण बनवून ठेवा तुम्ही मिठातलं. आणि ज्यांच्याकडे फ्रीज वगैरे आहेत ते पण यूज करू शकतात, कोथिंबीर आणू शकतात किंवा स्टोअर करू शकतात. तर कोथिंबीर पण टाका असेल तर छान लागते, दिसायला पण छान दिसते, अशी ॲक्टिव्ह दिसते भाजी. आणि हे काय मस्त असं बूमरँग केलं आहे आम्ही इंस्टाग्रामला, आणि भाजीचा कलर तुम्ही पाहू शकता इंस्टाग्रामच्या फिल्टरमुळे किती छान आलेला आहे. आणि हे काय कोथिंबीर पण टाकली.
आपली भाजी तयार आहे आणि किती मस्त दिसते पाहू शकता. कोथिंबीर टाकली आता मस्त कापून हिरवीगार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच चॅनलला कनेक्ट राहा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.